बोलता चालताच ऐकायला येते हो निर्मलाबाई, हा. आता तुम्हाला तर माहित आहे, हा, चंदीविषयी काही बी अफवा फैलून राहिली नाही, साऱ्या गावात गंगीनं पेरलं जी, हा, आणि माणसाईपर्यंत गोष्ट गेली जी आता. हा, बरं झालं तिच्या नवऱ्याला नाही माहित अजून म्हणा, पण माणसाईपर्यंत गोष्ट केली. काल बाई तुमचे भाऊ संध्याकाळी मला म्हणत होते, हा, हो म्हणे, त्यासोबत कामाला येत होती खरं ना म्हणे, ते चंदा म्हणे, तर तुले तर माहीत असं हो म्हणे, हा, असं काही. हे पा, तुम्हाला सांगतो मी सर आहे, हा, कौसुबाई, तुमच्यासारखीच मले ते आहे, माहीत हे बी इन होय, तुम्ही बी इन होय, बरोबर आहे का नाही? हा, मले माहित आहे ना ते, भले लागेच ते बोलण्यात चालण्यात अशी उद्धट आहे, हा, ते म्हणते ना, तिच्या तोंडाला लागावं नाही म्हणते, इस्तो आधी घ्यावं म्हणते, पण तिच्या तोंडाला लागावं नाही म्हणते. हा, हाय ते रगेल हाय, पण अशा याच्यात नाही आहे. हा, मी तिचं मागही नाव घेतो. हा, अशा याच्यात हे बाई हाय नाही. आता हे गंगीनं काय पाहिलं न काय नाही, आणि ते काहून तशी म्हणून राहिली, याच्याशी मी काय सांगू बापा. काल गेली होती मी, काल गेली होती चंदीसोबत बोलाले. मग काय म्हणे जी, काय म्हणे मग चंदा? तुम्ही सांगितली का गोष्ट? हा, काय म्हणे मग? कुठं जी कौसुबाई, तिचा नवरा घरी होता, चरण घरी होता. आणि त्या माणसाच्या देखता बाहेर बसली होती ते. आणि जर मी म्हणलं असतं तर बाहेर मा अंदर ऐकूच जाते का नाही गोष्टी. म्हणून मी आज सकाळी म्हणीन म्हटलं, तर आज सकाळी तिचं पोरग पोरगी सर्व माय भोवतालच बसले होते. आंघोळ करून देऊन राहिली होती. आता मग ते पोरगी माई नात आ गुण करते आता, तर सारे लाड येते तिचा. हा, तर होते बाई, आता एकट्यात तिले विचारा लागन का नाही? सर्वेच्या समोर कसं विचारू मी? तर मग बसली बसली, आंघोळ पाणी करून दिलं तिचं आणि आली बापा घरी. हा, आता माये काम आत्ता झाले, आता जाईन म्हटलं दुपारून म्हटलं. हा, तर काय झाले भेटलंच नाही. हा, सूरजचे बाबा आले जेवण कराले. आता पाहा लागन, जा लागन संध्याकाळी की म्हणजे 4 एक वाजता जा लागन. पहा, आता हे कौसुबाई आली. आता कौसुबाई बी हेच विचारन हा, तुम्हाला सांगतो. हा, माय कौसुबाई आल्या का जी? बसाले आल्या का?
तुम्ही तर मला आवाजही नाही दिला जी. आ कौसुबाई, निर्मलाबाईच्या घरी जातो का काही का काही, माझ्याच घराच्या समोरून गेल्या. मी तिथं बसूनच होती जी माझ्या घरच्या झाडाजवळ, आणि तुम्ही तर मला आवाजही दिला नाही जी. आ, अशा काय गोष्टी होते बाप्पा इनी सोबत तुमच्या?
अमाय बाई, तुम्ही तुमच्या अंगणात बसून होते, मला तर माहीतही नाही जी. आजी मी घाई गडबडीतच आली जी. हे ज्योतीनं नाही का पनीरची भाजी बनवली, तर घेऊन आली, आईले नेऊन द्या म्हणे मले. तर चल बाप्पा म्हटलं, यायचे जेवण व्हायचे आहे, तर नेऊन देतो म्हटलं जेवण व्हायच्या आधी, म्हणून घाई घाईतच आली जी मी. माझं लक्षही नाही जी तुमच्याकडं. त्या कोणी बाई, कौसुबाईची कधीपासून गरज पडली जी तुम्हाला? हा, माया घरी आले कधी याचं बिंदास, त्याच्यात काय, तसे तर तुम्ही येतच असता ना.
माय निर्मलाबाई, येऊ नाही का हो मग मी तुझ्या घरी? कधी येता म्हणतो मले, टोला मारून राहिली का हो निर्मलाबाई?
अमाय, <laughs> <laughs> नाही हो बाप्पा, टोला कायले मारू मी? आ कौसुबाई, तुम्हाले आणि तुम्हाला याले जाले मी कधीच म्हणलं नाही बाप्पा. आ कायले म्हणू मी तुम्हाला याले जाले? कधी या बा म्हटलं मी, असं थोडी ना. तुम्ही म्हणता ना कौसुबाईले, म्हणून म्हटलं मी. टोला नाही मारता येत बाप्पा मले.
मले वाटलं टोलाच मारला खरं.
नाही व, <laughs> खायले टोला मारीन बाप्पा मी? नाही बाप्पा. ये ना, बस ना, बस या.
अहो नाही हो बिचारे, माझ्या नाताले बोलवाले आली. नुसतं खेळून राहिलं सकाळपासून, जेवलं नाही ना खावलं नाही. तर चाल बा म्हटलं, इकडं निर्मलाले भेटवून यावं म्हटलं. आता त्या घरासमोरूनच चालली होती तर तो त्याला पाहिलं, येतो आजी येतो आजी करते. आ तर ते खेळूनच राहिलं. तर मी म्हटलं, हे उभं राहण्यापेक्षा निर्मलाबाईसोबत बोलावं म्हटलं. का हो निर्मलाबाई, तुले माहीत झाली का हो एक गोष्ट?
माहीतही झाली आणि सारच झालं शकुनीबाई. <laughs> आणि ते अफवा आहे ती, तुम्हाला खरी वाटून राहिली का ते गोष्ट? आ तुम्हाला वाटते का जी खरी? तुम्हाला वाटते चंदी तशी आहे म्हणून?
नाही हो, वाटत तर नाही, पण मग आता ते गंगी शपथ गिपत घेतली म्हणते ना बाप्पा पोराची. आ अन ती सांगू राहिली, अंजनीबाई सांगू राहिली. आ अन चंदी बोलते तर कशी व, आ कशी बोलते त्या ग्रामसेवक सोबत. आपल्यालाच कधी कधी का नाही तिच्यावर शक ये. बोलते तर तशी ते. आ भाऊजी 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 भाऊजी, काय सांगावं असं नाही बी.
काय बोलून राहिले जी तुम्ही? आ शकुनीबाई, काय बोलून राहिले ते बाई? माहित नाही का तुम्हाला कशी आहे तर चंदा? आ आणि आता एखाद्याचं बोलणं आहेच राहतेच मजा की. आता त्याचं पटते बापा त्या ग्रामसेवकचं आणि चंदाचं, म्हणून काय मग तसं आहे का? आ आता तो ग्रामसेवक आपल्यासोबत चांगला बोलत नाही तर, पण बेकार बी तर बोलत नाही ना तो आपल्यासोबत. आता तिच्यासोबत पटतही असन त्याचं वालं हशी मजा, तर मग आपण काय त्याला बेकारच समजा? झाले काय हो चंदा काम तुझेवाले? हो व चंदा, काम झाले? काम नाही झाले तर तू करू लागतं काय मग माझ्या घरी सांग? आ करू लागतं काय हो अंता? अशी विचारून राहिली का जशी काय मला कामच करू लागन का काय का आता हे? आ? <laughs> अरे वा, आज गेली नाही काय हो वावरात तू?
नाही गेली बाप्पा, कोणाचं आहेच नाही तर काय जाऊ मग आता? आ आली अशीच त्या घरी, तर तू इकडं आहे बाप्पा, काय करून राहिली इकडं?
काही नाही व, झाडाला पाणी टाकून राहिली होती. काम गिम झाले? झाले माय काम, तुझे झाले?
हो ना हो, झाले ना, जेवण खावणही झाले मायवाले. राणीचा बाप आज घरीच आहे ना? आज कुठं गेला तो तहसीलमध्ये? आ अनिल.
बापरे, अनिल म्हणतो काय बा? ना ऐकलं माझ्या भावानं तर मग मारन ना तुले चांगला धरून मागच्या सारखा, कांडन ना अजून.
कायले कांडन हो? आ मी काय त्याले शिवा दिल्या? अनिलच म्हटलं ना फक्त. आ अन नवरा होई म्हणून काय झालं मग? आ नावही घेतलं तर बापा ते लोकांच्या समोर माया घरची, माया घरची, आ धड नावही घेत नाही आणि घरी अन ते न हे न ते सरही नाव घेत नाही. आ एवढं बोलू शकते ना मी? काय लोकांच्या समोर, त्याच्या समोर नाही घेत ना, तुम्ही आम्हीच म्हणतो. आ पण लोकांच्या समोर एखादी वेळेस अनिल निघालाय तोंडातून तर काय होते बाप्पा? त्यासाठी मारन काय मला तो? आ आणल्या.
<laughs> अलगच बायको आहे हो तू म्हणते, खरंच अलगच बायको आहे. हा, <laughs> दोन लेकराची माय झाली, एका लेकराचं पोरगीचं लग्न झालं ते आल्या. आ, पण तरी पण ते आला का नाही हमपणा जातच नाही बाई, आहे ना? <laughs> चाल बाई, मावऱ्या पोरासाठी भाजी बनवा लागल. आमचे जेवण तर झाले, भाजी कमी पडली बिचारे. <laughs> माझ्या पोरासाठी राहिली भाजी बनवायची.
आमाय, मग ते पोरासाठी कायले बनवत बसतो भाजी मग एकट्यासाठीच? आ, ने ना, माझ्या घरची आलूची भाजी आहे. आ, कोबी आलू बनवली मी ना, दोघासाठी रश्श्याची बनवली चांगली. आ, आम्ही काय दोघासाठी बनवतो म्हटलं तर एका माणसाची होऊनच जाते त्याच्यात. रश्श्याची हिचा बाप, राणीचा बाप ना रश्श्याची भाजीच पाहिजे बिचारे त्याईले. ते पोरगं खाईन का? रश्श्याची बनवली बाई मी ना.
त्याला रस्त्याचीच पाहिजे बिचारे. हा, आणि ते त्याला रस्त्याचीच पाहिजे.
आणून देऊ काय हो मग भाजी, का चालतं तू माझ्यासोबत?
माय दे ना हो तू आणून हो. हा, मी नाही देत बिचारे, आता दे ना आणून थोडीशी.
हो, देतो ना, देतो आणून. बोलू का गड्या हिच्यासोबत, चंदीसोबत? हा, विचारू का इथे त्या ग्रामसेवक विषयी? हा, खरं आहे का खोटं आहे तर? नाही बाप्पा, राहू दे. आ, अगाऊ दूरचं जवळ हिच्या मग ऐकलं ऐकलं हिनं आणि माईस काढून नाही तर सटक चांगली. हा, घुसणीच्या अंगात लावडी आणि काढून माईवाली सटक. हा, मागं कशी 15-20 दिवस बोललीच नाही माझ्यासोबत, वावरात झालं होतं हिचं न माय तर. राहू दे बाप्पा. हा, काय तर मी नाही बोलन निर्मलाबाई.
चंदाबाई, अ चंदाबाई.
अमाय, हे तर ग्रामसेवक भाऊजीचा आवाज आहे हो. आणि ते आ इकडून आले का काय तर काय माहीत.
मा हे टकल्या इकडून आला वाटते. काय म्हणते रे बापा हा टकले आता? आणि काय सांगू बाई, हे कायले आलं हो आता? हा, काल तर भेटला वाटते ना वावरात इले.
काय म्हणता भाऊजी, काय झालं? हा, अशा अचानकच आले तुम्ही, काय झालं?
काय नाही जी चंदाबाई, मी का म्हटलं, आपला हरभरा आहे निंदाचा, बाया पाय ना असन तर. हा, दोन चार बाया पाय ना असन तर, चार पाच असले तरी चालते. आपल्या वाला 2.5 एकर वावर आहे, हरभरा लावला मी ना.
मग काय हे थोडी कामाले चालली? हा, माया घरी येता हा सांगाले, नाही तर मग निर्मलाबाईच्या घरी जाता. हिच्याच घरी यायची काही जरूरत होती काही आले? हा, ह्या टकल्याले.
आजी भाऊजी, बाया आता हे आणता, हे आणता आणता असं ना बाया, जा ना मग तुम्ही आ या भाऊजीच्या वावरात.
आजी तर थोडेसे लवकर या लागत होते जी. आता मी एक दोन बाया असन घरी, आता त्याही बी मग का नाही आता येते नाही येत. हा, मी तर नाही येणार बा आज, उद्यापासून येईन लगेच. काऊन का कोणी कुठं तर कोणी कुठं अशा गेल्या, कोणी सिटीत गेलं, कोणी कुठं गेलं, कोणी कुठं गेलं आणि कोणी नाही लागलं तर घरच्याच वावरात गेलं. आ, तर आता पहिले आले असते तर बाया जमवले असते मी. उद्यापासून आल्यात जमणार नाही.
ये ना, ये ना, उद्यापासून या. जमल्या का तर सांग पण मला. हा बाया उद्या 10-11 वाजता सांगा. आपल्या चंदाबाई जवळ आहे माझा नंबर.
असं असं, चंदाबाई जवळ नंबर आहे काय? बरं बरं बरं, करतो करतो, सांगतो उद्या फोन करून.
चला मग चंदाबाई, येतो मग. हा.
हो हो भाऊजी, या.
मग काय तुझ्या बसाचाच इरादा आहे? हा, येतो म्हणून राहिला अजून. जा ना टकल्या वानाचा, चुपचाप पाहिजे पाय कसा. हा, मले तर आता थोडं थोडं खरं वाटून राहिलं बाई. हा, असंच बाई यायचं. चल मग, देतो आणून भाजी.
हो हो, आणि फोन नंबर घेऊन जातो आणि त्या मोबाईलवरून करजो फोन त्याले. हा, आणि ह्या भाऊजीले आणि सांगतो किती बाय आहे किती नाही तर. माझ्याच्यात नाही का बॅलन्स नाही आहे, माझ्याच्यात बॅलन्स नाही आहे.
<laughs> टाकून माग ना मग, नाही तर या भाऊजीले ते आल्या मग टाकून. हाय तर मोठा सरकारी ड्युटीवर, मग टाकून देते ना टाकून.
<laughs> लाज आहे का हो तुले थोडीशी अंते? हा, काही बोलतो बायाडासारखी. तो कायले टाकून देणार आहे बिचारे मले? हा, बॅलन्स. हा, काही बायाडासारखी बोलतो. जाय, भाजी दे आणून माझ्या पोराले.
यायचं काही समजतही नाही बाई मले. हा, <laughs> इले चंदीले समजलं का नाही समजलं माय बोलणं तर काय माहीत. हा, <laughs> नाही, कधी कधी वाटते हाय आणि कधी कधी वाटते नाही. काय माहीत का आहे ना का नाही. <laughs>
पाय हो आणते, माझ्या घरचा माणूस काय म्हणते, हे अरुणचे बाबा, हे चंदाची आणि ग्रामसेवकची गोष्ट सांगितली का नाही काल रात्री? हा, तर म्हणते मी निर्मल भाऊले सांगतो म्हणते हे गोष्ट म्हणते. हा, काय आहे काय नाही ते याचा निवाडा लावतो म्हणते. हा, असा म्हणते बिचारे माझ्या घरचा माणूस हे अरुणचे बाबा.
अमाय, नाही नाही. हा, हे भाऊ काही पागल गिगल झाले का काय आनंद भाऊ? हा, माणसाईपर्यंत नका नेऊ म्हणा हे गोष्ट अन सांगू नका म्हणा त्या निर्मल भाऊले. निर्मल भाऊ पहिलेच गरम दिमागाचे आहे, चरण भाऊ जेवढं सांगून then. आणि तुम्ही तरी कायले सांगितली तर? अंजनी बाई, तुम्ही तरी माणसाईपर्यंत कायले नेली? आपल्याला धड अजून माहीत नाही काय आहे खरं आणि काय नाही खोटं. आजी, ते गंगी एक नंबरची बातली बायको आहे, तिच्यावर भरसा ठेवता येते का? हा, हो जी, तुम्ही सांगा. अंजनीबाई, तुम्ही तरी कायले सांगितलं बाप्पा? तुम्हाला पचत नाही बाप्पा ते आमच्यावाल्या पोटात ही गोष्ट. भल्ले साहेब बाप्पा अंजनीबाई, तुम्ही बी.
अहो, निघाली बिचारी माझ्या तोंडातून गोष्ट निघाली. हा, काय करू आता, निघाली बिचारे.
काय निघाली म्हणता? हा, एवढ्या वयस्कर आहे, अक्कल नसल्यासारख्या करता जी तुम्ही. आ, अंजनीबाई, आ, माणसाईपर्यंत कायले सांगितली आनंद भाऊले तुम्ही तर? काय बाप्पा, हा.
झालं हो बाई अंता, काय झालं?
जी दादा, तुम्ही गोष्ट नका काढू, ते चंदाची गोष्ट नका काढू बरं. आ, तुम्हाला सांगतो मी, आपले निर्मल भाऊ जवळ कोणाच जवळ गोष्ट नका सांगू. हा, हे बाजी खरी आहे नाही आहे आपल्याला काहीच माहीत नाही बरं. आज सकाळी तो ग्रामसेवक आला होता चंदाच्या घरी बाया सांगासाठी. आ, तर मला तर तसं काही वाटलं नाही जी. आ, तो कधी दिसते थोडंसं असं टावर टीवर पाहताना ग्रामसेवक, पण चंदाले मी मजाकी मजाकी म्हणलं अन बॅलन्स टाकून माग म्हटलं, मोबाईलमध्ये बॅलन्स नाही आहे म्हणे ते तर.
काय म्हणे ते चंदाबाई, काय म्हणे?
हुड, चंदाबाईच्या बोलण्यावरून असं वाटलं नाही जी. आ तर काहीच नाही वाटलं तिच्या बोलण्यावरून. मला थोडंसं असं डाऊट आलता, पण पहिल्या वेळेस तो डायरेक्ट आता तिच्याच घरी येते का नाही बाया सांगाले, तर तो पहिलेपासूनच येते ना जी तिच्या घरी. आ आणि ते पहिलेपासूनच बोलते आ चांगली ते चंदा ग्रामसेवक सोबत. तर मला पहिल्या वेळेस वाटलं, आता नाही वाटत. आ का आहे ना का नाही. आणि ह्या गंगीच्या मतानं ऐकून आपण बिनफालतू हे करा. आ एकदाची गोष्ट फैलली गेली ना ते तर गोष्ट खोटी निघन. आ पण फालतू त्या बाईची बदनामी होईन जी, बिनफालतू नका करू, राहू द्या भाऊ, सांगू नका बरं. आ मीच निर्मळ बाईला बोलायला लावतो बरं चंदाबाईसोबत. बाया बायाचं आहे, आम्ही पाहून घेऊ काय आहे का नाही. तर तुम्ही सांगू नका फक्त हे गोष्ट. हा बा माणसाईपर्यंत नका नेऊ बरं. अगं तिचा नवरा गिवरा मारन. आ काही घेणं नाही न देणं नाही, तिची गलती नसन तरी. आ चंदाची. आनंद भाऊ, तुम्हाला सांगतो मी.
हो जी अरुणचे बाबा, नका काढू माणसापर्यंत गोष्ट. मग कोण म्हणलं, अंजनी बाईनं म्हणलं, ज्यानं म्हणलं त्यानं ते अलग राहील ना, आपलं मायाच नाव निघन बापा. हा? राहू द्या, काढू नका, आपल्याला काही घेणं देणं नाही. अगं मार खायचे कामं कायले करायचे, राहू द्या. आ मग बाकीचे सर्वे पलटून जाईल आणि आपलंच नाव म्हणतात येईल बिनफालतू. राहू द्या, नका सांगू गोष्ट गिष्ट, काढूच नका तुम्ही माणसाजवळ कोणत्याच गोष्ट.
आपल्यावरच येन म्हणते. हा काही गरजच होती का पण नवऱ्याजवळ सांगायची? हा एवढीशी गोष्ट नाही पचवली. आता आम्हालाही माहीत आहे बाप्पा, आम्ही नाही सांगितले नवऱ्याजवळ. हा बाया बायाच्या गोष्टी सांगावंच काय नाही बाप्पा म्हणतो नवऱ्याजवळ बिनफालतूचं. हा अजबच बाई आहे बाई, एवढी म्हातारी झाली तरी. हा आणि आता म्हणते मायावरच येऊन म्हणते, मग कारभारपणा काय करायचा बिनफालतूचा?
अशा गोष्टी सांगत नको जाऊ अंजनी माझ्याजवळ. हा माहीत तर काही राहत नाही तिला भेंड. हा आणि काही लावते आपली, असं आहे तुम्हाला माहीत आहे का आणि तुम्हाला हे आहे का आणि तुम्हाला ते आहे का करत राहते. हा रात्री सारे कामं खाल्ले मायवाले.
मला काय माहीत, आता साऱ्या बाया बोंबलू राहिले म्हणून मी तर निघाली माया याच्यातून गोष्ट. हट बापा, तुम्हाला बिनफालतूच म्हणलं, जाऊ द्या, तुम्ही नका म्हणू आता कोणाच जवळ.
हो नाही म्हणत. खरी आहे का खोटी आहे? अगं खोटी किती निघाली तर फालतू मलेच मार खा लागत त्या निर्मल भाऊच्या हातचा आणि चरणच्या हातचा बिनफालतू खा आली. आणि तू ह्या अशा गोष्टी सांगतोस काय नाही माझ्याजवळ अंजनी? मला हेच समजत नाही बा. तुम्ही कामं करायला जाता वावरात का हे कामं करायला जाता काही समजत नाही. हे बोलली बोलली आणि तो पाहिला पाहिला आणि ते केलं केलं. हा हे कामं करता काय तुम्ही वावरात? हा माना लागन मात्र बाया तुम्हाला माना लागन.
काय बोलले ना ते भाऊ, आनंद भाऊ, हा बाया म्हणलंस ना, आता सर्वच बाया आल्या त्याच्यात. हा मग हेच बोलणार आहे माणसं आपल्याला बी. हा हे माणसापर्यंत गोष्ट गेली गेली ना, सारे माणसं बायकाईलीच बोलणार आहे मग. आणि काय घेणं ना देणं एका बाईच्यानं सारं हे करायचं. पहिले पाहू तर दे काय आहे काय नाही तर त्यायचं, बिनफालतू सांगून दिली तुम्ही.
माझ्या घरच्या माणसाला माहीत गीत पडलं ना अंजनीबाई, तर बस झालं. आ कसे दोन पैसे राहायचे माझ्याजवळ, कामाला जातो मी इथं. आ भिशा आमिशा भरणं, आग बचत गट चालू आहे तर तो भरणं. आ कसंही कामी पडते मायवाले पैसे माणसाले. ज्या एकट्याच्यावर असलं ना तर प्रत्येक गोष्टीला मागायला हे होते. हा आणि हे असं जर माहीत पडलं का मला तर जाऊच नाही देत. हा घरी मला तसंही बी माझ्या घरचा माणूस एकड दिमागाच आहे, त्याला जर हे असं माहीत घेत पडलं का ते कोणाची गोष्ट राहू दे अलग, ते चंदाबाईची अलगच राहील. माझ्याच घरचा माणूस घरी दनपन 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 करन, मग मला जाऊ बी देणार नाही. मग कुठं नाही वावरात जाऊ दे आणि नाही मग कुठंच जाऊ देणार.
जाऊ दे, नाही सांगत. एवढी कायले भेऊन राहिली बिनफालतूची तर काय माहीत का बापा. नाही सांगत म्हणते ना आता ते अरुणचे बाबा, म्हणलं ना नाही सांगत म्हणून.